देशमुख, व्यासपीठावरील उपस्थित असलेले ते तमाम कार्यकर्ते ज्यांचं नाव माननीय अमोल खताळांनी त्यांच्या भाषणामध्ये घेतलं, मी कोणाचा नामोल्लेख करणार नाही. पाऊस प्रचंड आता वाढत आहे, पण मला माहिती आहे की जोपर्यंत मी बोलणं थांबवणार नाही कोणीही इथून हलणार नाही. ह्या या संगमनेर तालुक्याचं प्रेम विखे पाटील परिवाराला कायम मिळत राहिलेलं आहे. उपस्थित असलेले सर्व आलेले ग्रामस्थ, आमच्या माता भगिनी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आलेले सन्मान्य पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम मी संदीप आणि त्याच्या सर्व युवक मित्रांची माफी मागतो की एवढं भव्य नियोजन तुमचं मिरवणुकीचं होतं, पण पाठीमागं एक हार्ट पेशंट जो माझ्या परिचयाचा होता त्याला पेसमेकर टाकणं आवश्यक होतं आणि जर तो वेळेवर पोहोचला नसता तर कदाचित त्याचा मृत्यू झाला असता. आपली जबाबदारी आपण पार पाडली आणि मिरवणूक थांबवून आपण सगळ्या युवकांनी माझ्या आव्हानाला साथ दिली, कारण की हा बदल आपल्याला दाखवायचा आहे. आता आपण सत्तेमध्ये आलेलो आहोत, जनतेने परिवर्तन केलेलं आहे आणि परिवर्तन करत असताना आज ही मिळालेली सत्ता, या सत्तेचा वापर हे जनकल्याणाचा झाला फार महत्वपूर्ण आहे आणि आपण घेतलेला प्रत्येक पाऊल ही जनता पाहत आहे. याच्या पुढे जे काम करायचे ते जनतेच्या हिताचं. जनतेला ही कधीही भावना नको की हे आपण काय करून दिलं, जनतेला वाटलं पाहिजे. आणि मी तुम्हाला आश्वासनाने सांगतो की आपण मिरवणूक थांबवली, ट्रॅफिक मोकळी केली, त्या गाडीमध्ये बसलेला माणूस एवढंच म्हणणार की मी माझं मतदान योग्य ठिकाणी केलं, ही भावना घेऊन तो या कार्यक्रमातून जाईल. आज हे झालेलं परिवर्तन हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक अविस्मरणीय क्षण म्हणून आपण पाहतो, पण परिवर्तनाबरोबर येते मोठी जबाबदारी, परिवर्तनाबरोबर येते मोठ्या अपेक्षा, परिवर्तनाबरोबर येते प्रत्येक व्यक्तीची आणि शेतकऱ्याला न्याय देण्याची लढाई. आणि म्हणून हे झालेलं परिवर्तन जर आपल्याला कायम टिकवायचं असेल, लोकांचा विश्वास तसाच टिकवायचा असेल, तर आपल्याला आरोप प्रत्यारोप बंद केले पाहिजे, आपल्याला विरोधकांच्या बद्दल बोलणं बंद केलं पाहिजे. कारण की आज आपण सत्तेवर आलेलो आहोत ते विरोधकांच्या अकार्यक्षमतेवर बोलून, पण पुढच्या पाच वर्षामध्ये जेव्हा मतदान मागायला येऊ तेव्हा आपण केलेल्या कार्याच्या आधारावर आपण मतं मागण्यासाठी सक्षम असलो पाहिजे.
अनेकांच्या अपेक्षा त्याच्याकडून वाढतात.
हे काम आपल्याला करायचं. आणि जेव्हा अपेक्षा वाढतात तेव्हा नाराजी वाढते, आणि जेव्हा नाराजी वाढते त्याचं रूपांतर मताधिक्य कमी होण्यामध्ये होतं. अनेक लोकांना असं वाटत असेल की आता अमोल बदलला, आता तो आम्हाला भेटत नाही, त्याला आता आमच्यासाठी वेळ नाही, तो आता कधी आमच्यामध्ये येत नाही. मी तुम्हाला आवर्जून एकच गोष्ट सांगतो, राजकारणामध्ये जबाबदारी आल्यानंतर माणूस कधी बदलत नसतो. अमोल खताळ तसाच आहे जसा पाच वर्षापूर्वी होता. अमोल खताळ बदलला नाही, आपला पाहण्याचा दृष्टिकोन त्याच्या प्रती बदलला आहे.
आपल्याला असं वाटतं की आता आमदार अमोल खताळ आहे. ज्या दिवशी तुम्ही आमदार अमोल खताळ म्हणून त्याच्याकडे पाहायला लागाल त्या दिवशी तुमच्या अपेक्षा आणि तुमच्या निराशा वाढत जाणार. तुम्ही हा विचारच करू नका की आमदार आहे. तुम्ही जेव्हा या विश्वासाने जगणार की हा तोच अमोल खताळ आहे जो संजय गांधीचा अध्यक्ष म्हणून ढोल वाटत होता, तुम्ही जो अपेक्षा ठेवून आज तोच विचार करणार की हा तो अमोल खताळ आहे जो सर्वसामान्य शेतकऱ्यातल्या परिवारातला आहे. आज अमोलला वेळ मिळाला नाही, काही हरकत नाही, तुम्ही त्याला आमदार केले, तुमच्या मतामुळे तो आमदार झालाय. त्यामुळं आता तुम्ही दिलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी त्याला पाच वर्ष काम करू द्या, त्याला थोडं मोकळीक द्या. सगळ्यांचे काम होणार आहेत. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाची जबाबदारी अमोलने घेतलेली आहे, संदीपने घेतलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं या संगमनेर तालुक्याचं पालकत्व माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी घेतलेलं आहे. हे एका दिवसात झालं नाही. आज हा जो झेंडा आपल्याला उभा दिसतो हा काय आज उभा झालाय का? अडीच दीड वर्षापूर्वी संदीपच्या अर्जावर पालकमंत्र्यांनी सही केली, पंचेचाळीस लाख रुपये मिळाले म्हणून हे ध्वज या ठिकाणी उभा आहे. सत्ता आल्यानंतर मला माहिती होतं की सगळ्यात पहिला प्रश्न या भागामध्ये आम्ही आल्यानंतर लोक आम्हाला भोजापूरचा विचारणार. अमोलने निवेदन दिलं, तीन महिने मुंबईमध्ये बसून या भोजापूर चारीला पंधरा कोटी रुपये मंजूर करून पुढच्या एक महिन्यामध्ये भोजापूर चारीचं भूमिपूजन आपण घेत आहोत. ज्या भोजापूर चारीची वाहन क्षमता, कालव्याची वाहन क्षमता ही ऐंशी क्युसेक आलेला आहे.
आणि राज्यामध्ये
सरकार आपले नेते राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला काही फरक पडणार नाही.
लोकांना त्या आरोपाचा
जनतेने हे परिवर्तन विश्वासावर केलंय. निर्विवाद काम करत राहा आणि आपण आपलं जनतेमध्ये सार्थ झालेला विश्वास हा तुटून द्यायचा नाही, शेवटच्या श्वासापर्यंत तुटून द्यायचा नाही. हे काम आपल्याला मित्रांनो करायचं आहे. आज संदीपने मगाशी म्हटलं की काही पत्रिकेवर नाव राहिलं नाही. मी मला सांगतो, मी जेव्हा कार्यक्रमाला जातो मी बोर्डही पाहत नाही, कोणशीलाही पाहत नाही, पत्रिकाही पाहत नाही. माझं नाव नाही टाकलं काय फरक पडला, मी कमी झालो. माणसाने मनाचा मोठेपणा ठेवला तर तो राजकारणामध्ये मोठा होऊ शकतो. आपल्याला लोक मोठे करायचे, आपल्यापैकी एक जण आपण आमदार करू शकलो, हे कसले लक्षण आहे? मला संधी नव्हती का विधानसभेची? मी ही तिकीटसाठी भांडलो असतो, मी ही तिकीटसाठी मागितलं असतं. माझ्या तिकीटला तर अमोलने विरोध केला नव्हता. होता का विरोध काय अमोल माझ्या तिकिटाला?
कोणाचा विरोध होता माझ्या तिकिटाला? पण आपण थांबून जर सर्वसामान्य माणूस आमदार करू शकलो आहे, आपण जरा विश्वास या महाराष्ट्राला दाखवला, ही काळाची गरज होती हे दाखवणं मोठ्या मोठ्या सत्ताधाऱ्यांना, ही काळाची गरज होती या महाराष्ट्राला दाखवण्याची की जर तुमच्यामध्ये दृढ शक्ती असेल, तुमच्यामध्ये इच्छाशक्ती असेल तर सर्वसामान्य माणूस देखील आमदार होऊ शकतो. या संगमनेर विधानसभेच्या मतदारसंघाच्या प्रत्येक मतदाराने मतदानाच्या माध्यमातून हे या आमदार आहे, प्रत्येक माणूस हा नेता आहे आणि आपल्याला एकामेकाला विश्वासात घेऊन पुढे चालायचं. हे वाद विवाद एकत्रित राहून बोलू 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 काय काय शिवाय संगमनेरमध्ये रंगत येऊच शकत नाही. हा संगमनेरचा इतिहास आहे. आपण केलेलं सत्तांतर, आपण केलेला सभा, या सभेला मिळालेला प्रतिसाद आणि संध्याकाळचं परिवर्तन हे दिवसा आपण महाराष्ट्राला दाखवलं. एक अभूतपूर्व असं वातावरण या संगमनेर तालुक्यामध्ये झालं, एक अभूतपूर्व असं वातावरण या जनसामान्य माणसाच्या विश्वासाने झालं. आणि म्हणून मनाचा मोठेपणा दाखवायला शिक, मन छोटं करू नका, मन मोठं ठेवा, एकामेकाला सहकार्य करा. कारण की आज ही मिळालेली सत्ता याच्यामध्ये एकच दोष आपल्याला लागू शकतो की आपण जर एकामेकामध्ये भांडलो, आपण जर आपसात मतभेद वाढवले, आपण जर एकामेकाला मानपान द्यायचं विसरून गेलो तर आपलं अस्तित्व संपून जाईल. इथं कुणी मोठा नाही, कुणी लहान नाही. आणि म्हणून माझ्या संगमनेर तालुक्याच्या सगळ्या युवकांना विनंती आहे की आता मिरवणुकही झाल्या, डीजेही लावला. मी माझ्या लग्नामध्ये एवढ्या वेळेस टांग्यावर बसलो नाही जेवढ्या मागच्या एक महिन्यामध्ये बसलो. ते टांगा घोडा, ते घोडा फटाट्याला घाबरतोय, आपला कधी नंबर लागायचा माहित नाही. आता वेळ काम करायची आहे. सर्वसामान्य माणसाला माझ्यापर्यंत येऊ द्या, गोरगरीब माणसाला माझ्यापर्यंत पोहोचू द्या. जेवढा अधिकार तुमचा आहे, जेवढा अधिकार अमोल खताळचा आहे, जेवढा अधिकार माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा आहे, तेवढाच अधिकार या निमोन गावातील राहणाऱ्या छपरामधल्या एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीचा देखील सुजय विखेवर आहे. हा हक्क आणि अधिकार आपण सत्तेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला देतो. सगळ्यांचे प्रश्न सुटू शकत नाहीत, पण जनमानसाला आपल्या नेत्याकडे, आपल्या हक्काच्या माणसाकडे येऊ दिलं गेलं पाहिजे. या गर्दीच्या मॉबमध्ये, या धांगडधिंग्यामध्ये सर्वसामान्य माणूस कोपऱ्याला बसलेला असतो. तो आज आपल्या बरोबर आहे, पण तो उद्या जर कायम बरोबर ठेवायचा असेल तर तो ज्या दिवशी मला भेटेल आणि मला एकदा जो माणूस जुळाला तो परत कधी लांब जात नाही, हे आमची ख्याती आहे. चाळीस वर्ष संघटना आपण चालवली. माननीय कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून नामदार राधाकृष्ण विखे पाटलांपर्यंत आपण सातत्याने विकास केला. म्हणून आज अमोल खताळही स्टेजवर आहे आणि सुदामराव देखील
आहेत आणि जनतेचे प्रश्नाची सोडवणूक करत असताना मतभेद मनभेद न करता मनाचा मोठेपणा दाखवत पुढे सरकत चला.
दोन हजार अठराची सभा मला आजही आठवते. दोन हजार अठरा मध्ये पहिली सभा झाली, तेव्हा मी काय बोललो मलाही आठवत नाही आणि ते मला परत बोलायचं पण नाही. त्या कालावधीमध्ये तरुण होतो, जोश होता, भाषणं झाले, भाषणं झाल्यावर आपण त्याच्यावर अनेक आत्मचिंतन झालं, त्याच्या प्रतिसभा झाली, त्याच्या प्रतिसभेला आपल्यावर आरोप झाले, पण आपण आरोपाचं उत्तर काय दिलं? आपण निमोन गावामध्ये वयोश्रीचा कॅम्प घेऊन प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला साहित्य दिलं. आरोपाचा उत्तर हे कामातूनच द्यायला हवं. आरोप प्रत्यारोप लोक वैतागले. रोज टीव्हीवर सकाळी आपल्याला आरोप करणारे लोक भेटतात. संजय राऊत साहेब असतील, जितेंद्र आव्हाड साहेब असतील आणि अजून कोणी असतील. आता वसंतराव शांत झाले, पण प्रत्येक प्रकारचा व्यक्ती तालुक्यामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे आणि जिल्ह्यामध्ये पण आहे. त्यामुळे आरोपाला प्रत्यारोप हे चिखलफेक. ज्याला भोजापूरचं पाणी पाहिजे त्याला मी बोललो काय आणि ते मला बोललो काय, त्याला पाणी मिळालं त्याला माहिती आहे कोणामुळे मिळाला, तो बरोबर शेती करेल, बरोबर नांगर टाकल. आणि मी परतही बोलतो, जर शाश्वत शेती करायची असेल, भोजापूरचं पाणी तर मी देईल, आम्हालाही देईल, आमची जबाबदारी आहे, पण शाश्वत शेती होऊ शकत नाही जोपर्यंत शेतामध्ये काँग्रेस आहे. आणि ते काँग्रेस औषध टाकून संपणार नाही. काँग्रेस औषध टाकलं तेवढ्या पुरतं बंद होतं, परत उगतं. जर आपल्याला शाश्वत शेती करायची असेल, आपल्याला मिळालेल्या पाण्याच्या मोबदल्यामध्ये आपल्या पिकांना जीवन द्यायचं असेल, तर हे शेताला लागलेलं काँग्रेस मुळासहित उपटल्याशिवाय आपल्या मुलांना भवितव्य नाही. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सगळेजण मिळून एकत्रितपणे हे काँग्रेस साफ करूया, आपल्या शेतांना सुपीक करूया आणि आपल्या मुलाबाळांना एक उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल देण्यासाठी प्रयत्न करू, एवढाच विश्वास व्यक्त करतो. आणि म्हणजे परत एकदा हात जोडून विनंती आहे सर्व लोकांना की आपण सगळेजण ज्या विश्वासाने आपण परिवर्तन केलं त्या विश्वासाला तडा जाईल असं एकही काम ना अमोलकडून होईल, ना संदीपकडून होईल, ना माझ्याकडून होईल, किंवा आमच्या व्यासपीठावर बसलेला कुठलाही व्यक्ती ना कधी गरीबाचा अपमान करेल, ना कोणाच्या अर्जाला अपमानित करेल. आम्ही इथं काम करायला आलेलो आहोत, आम्हाला काम करू द्या. आम्ही कामाची पावती घ्यायला परत एकदा आणि याला कदाचित काम करत राहू. ना नशिबापेक्षा जास्त आणि वेळ अगोदर कोणाला काही मिळालंय, मला सगळं मिळालं, मला अपेक्षा नाही. अवघ्या छत्तीस वर्षामध्ये महाराष्ट्रात खासदार झालो. खासदार झाल्यानंतर देशाचे प्रधानमंत्रींपासून गृहमंत्री असतील, संरक्षण मंत्री असतील, रस्ते वाहतूक मंत्री असतील, लोकसभेचे स्पीकर असतील, आरोग्य मंत्री असतील, सगळे घरी येऊन गेले तीन वर्षामध्ये.
हे आपलं कामाचं कौशल्य आहे, काम बोलतं. हे बाकी बंपगिरी काही कामाची नाही. हे आरोप प्रत्यारोप खाली चालू द्या, तुम्ही खाली व्हॉट्सअपवर खेळत बसा, एकामेकाला काय बोलायचंय बोला, त्याच्याशी मला काही घेणं नाही. माझं काम पाणी देण्याचं आहे. आणि पाच वर्षामध्ये या पूर्ण पट्ट्यामध्ये निमोन, पारगाव, तिगाव, सोनोशी, तळेगाव दिघे सगळ्या भागांमध्ये आणि अजून जे गावांचे नावं घेतले ते पण ग्राह्य धरा, नाही तर त्याच्यावर लगेच ट्रोलिंग सुरू होईल. पहा आमचे गाव हुकले बाबांनो.
नाही, विरोधकाला लक्षातच येत नाही की ते जेवढं माझं भाषण दाखवतील तेवढे त्यांचे कार्यकर्ते माझ्याशी जुळायला लागलेत हे त्यांना कळायलाच मार्ग नाही. आपण जेव्हा ट्रोलिंग करतो ना तर आपणच आपला विरोधकाचा प्रचार करतो. कधी कधी एखादी गोष्ट कोणालाच माहित नसते, पण आपण ती खोडून काढण्यासाठी अधिक प्रचार करतो. काही कोणाला खोडू नका, पाणी देऊ, रस्ते करू, डोल देऊ, लाडक्या बहिणींचे पैसे असेच देत राहू आणि या भागाचा विकास एकत्रितपणे करू, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. एवढ्या पावसामध्ये देखील आपण सर्वजण थांबून राहिलात, पाऊसही थांबला, परत चालू झाला, ही परमेश्वराची कृपा आहे. एवढा पाऊस वाढला असं वाटत होतं की सभा होणार नाही, पण परमेश्वराला हे मान्य नव्हतं. परमेश्वर म्हटले की सुजय विखेला भाषण करू द्यावं, म्हणून मी पांडुरंगाचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो की पण आता पांडुरंगाला ही पण विनंती आहे की आता एक तासानंतर इथं पूर जरी आला तरी आमची काही हरकत नाही, पाऊस येऊ दे आणि या भागाचं कल्याण होऊ दे. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. आज या राष्ट्रध्वज लोकार्पणच्या निमित्ताने मी सर्व या गावातील आणि संगमनेर तालुक्यातील माजी सैनिकांना सन्मानित आम्ही करायचा प्रयत्न केला, काही लोकांचा सन्मान झाला.